आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशात गेल्या दशकभरात मोबाईल उत्पादन क्षेत्रात तीनशेहून अधिक कंपन्या कार्यरत झाल्या असून बारा लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार संधी उपलब्ध झाल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सामाजिक संपर्क माध्यमावरून ही माहिती दिली. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कर्नाटकनं काल एका दिवसात सात पदकं मिळवून पदक तालिकेत अव्वल स्थानी झेप घेतली आहे. तर महाराष्ट्रानं पदकांची साठी ओलांडत सर्वाधिक पदकं मिळवण्याचा मान कायम राखला आहे. कर्नाटकला आतापर्यंत बावीस सुवर्ण तर प्रत्येकी दहा रौप्य आणि कांस्य पदकं मिळाली. सेनादलांचा संघ एकोणवीस सुवर्ण, दहा रौप्य आणि नऊ कांस्य पदकं मिळवून दुसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्रानं पंधरा सुवर्ण, सव्वीस रौप्य आणि वीस कांस्य अशी एकूण एकसष्ट पदकं मिळवली आहेत. प्रवीण दराडे यांना प्रधान सचिव, सहकार विपणन आणि वस्त्रोद्योग विभाग, मंत्रालय, मुंबई येथे नियुक्त करण्यात आले आहे. पंकज कुमार यांना सचिव आणि विशेष चौकशी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई येथे नियुक्त करण्यात आले आहे. तर नितीन पाटील, सचिव, राज्य मानवाधिकार आयोग, मुंबई यांना आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता, नवी मुंबई येथे नियुक्ती देण्यात आली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा एकोणचाळीसावा दीक्षांत समारंभ उद्या सकाळी दहा वाजता दीक्षांत सभागृहात होणार असून विद्यापीठाचे कुलपती आणि महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत एकूण चार हजार चाळीस स्नातकांना विविध पदव्या प्रदान करण्यात येतील. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी पत्रकार परिषदेद्वारे ही माहिती दिली. नागपूर येथे कमाल तापमान पस्तीस पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस आणि किमान अठरा पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर अमरावती आणि भंडारा येथे सर्वात कमी म्हणजेच अठरा डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.